मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर उमेश मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल सेक्सोलॉजिस्ट म्हणून ते गेल्या चाळीस वर्षांपासून आपलं मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्या महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरामध्ये क्लिनिक आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. मानवी शरीराची मुख्य गरज असणारे लैंगिक संबंध हा सोपा तरीही अवघड विषय करून टाकलेला विषय ते चाळीस वर्षांपासून समजावून सांगत आहेत. त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करताना नेहमीच काहीतरी माहितीपूर्ण टिप्स मिळतात, किस्से सुद्धा ऐकायला मिळतात. अशीच एक दिवस एक चर्चा करताना डॉक्टरांनी मला एका पेशंटचा अनुभव सांगितला. डॉक्टर, सध्या मी माझ्या जोडीदारासोबत खूप भांडत आहे. माझी रोजच रात्री इच्छा नसते, पण नवऱ्याला खूप इच्छा असते. तो सुरुवातीला मला खूप समजून घ्यायचा, पण आता त्याला काही नाही म्हटलं तर तो चिडतो. मला कळत नाही मी काय करू, नाहीच होत माझी इच्छा. एका महिलेनं अगदी स्वाभाविकपणे आपली समस्या डॉक्टरांकडे मांडली. हा प्रसंग घेऊन डॉक्टरांनी लैंगिकतेसंबंधित बऱ्याच गोष्टी सांगितल्या. यातलाच पहिला मुद्दा म्हणजे जोडप्यांचे लैंगिक आयुष्य लवकर संपुष्टात येण्याला स्त्रिया जरा जास्त जबाबदार ठरतात हे तितकंच खरं आहे. आता स्त्रियांचा दोष म्हणावा असं बिलकुलच नाही. स्त्री प्रकृती तशीच असते. स्त्रियांना जितकी लैंगिक इच्छा होत असते तितकाच त्यांना आपल्या जोडीदाराचा मानसिक आधार गरजेचा असतो. स्त्रियांना आपली व्यक्ती आपल्या जवळ असणं, तिने आपल्याला समजून घेणं आणि आणि आपल्याला प्रेमाने जवळ घेणं या गोष्टींमध्ये त्यांना आनंद मिळत असतो. इथे महिला खुश असली की ती आपोआप आपल्या जोडीदाराला खुश ठेवते. कधी कधी एवढ्याच गोष्टी पुरेशा असतात. म्हणूनच चिडचिड करण्यापेक्षा या बाबतीत पुरुष काही गोष्टी करू शकतात. स्त्रियांची लैंगिकता ही जास्त त्यांच्या मनाशी बांधलेली असते. त्यामुळे पुरुषांमध्ये संवाद आणि जिव्हाळा नसेल तर स्त्री सेक्ससाठी फारशी उत्सुक नसते. आपल्या समाजात घरामध्ये जोडप्यांना जराही एकांतात वेळ द्यायचा म्हटलं की बिलकुल जागरूकता दिसून येत नाही. एकदा लग्न झालं की त्यांच्यातला रोमॅन्स संपायला हवा असंच वातावरण निर्माण केलं जातं. चार लोकांमध्ये पतीने पत्नीचा हात धरला तर लोकांच्या खांद्यावर हात टाकणं हे सुद्धा कपाळावर आठ्या आणू शकतं. मात्र खऱ्या आयुष्यात लग्न झाल्यावरच या सगळ्या गोष्टी सुरू होतात. त्यामुळे लग्नाच्या आधी किती जरी प्रेमाच्या गोष्टी केल्या तरी सुद्धा लग्नानंतर तयार होणाऱ्या शारीरिक आयुष्यात आपण किती महत्त्व देतो. आपल्यासोबत आलेल्या स्त्री जोडीदाराला आपण आपल्या घरात आणि रूममध्ये कसं जपतो हे सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं आणि हीच खरं तर सुखी संसाराची गुरुकिल्ली ठरते.
त्यामुळे जोडप्यांनी काही गोष्टी नियम बनवून पाळल्याच पाहिजे. आपल्या घरात आपल्या पत्नीसह आपल्याला एकांत मिळणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे त्यासाठी आपण पुढाकार घेतलाच पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे मुलं थोडी मोठी झाल्यानंतर त्यांना वेगळं झोपायला हवं याबद्दलही कोणतेही प्रयत्न केले जात नाही. हे आपण आवर्जून केले पाहिजे, कारण मुलं झाल्यानंतर मुलांमध्ये इतका वेळ जातो की मुलांचे आई-बाबा होण्याआधी आपण नवरा बायको आहेत हे विसरूनच बहुतांश जण पुढे जात असतात. इथूनच नात्यामध्ये दुरावा येण्यास सुरुवात होते. त्यामुळे या गोष्टी विसरून चालणार नाही. शिवाय पत्नीबद्दल प्रेमाचा कोणताही उल्लेख अथवा कृती त्या पुरुषाच्या टिंगलटवाळीचा विषय होतो. ही गोष्ट जर पत्नी त्या ठिकाणी उपस्थित असेल तिला बोचणारी ठरू शकते. अशा परिस्थितीत पती आणि पत्नी यांच्यामधला प्रेमाचा उरला सुरला धागा सुद्धा तुटून जातो आणि मग एक फॉर्मॅलिटी म्हणून अलैंगिक वैवाहिक जीवनाकडे त्यांची वाटचाल सुरू होते, जे की दोघांसाठीही अनहेल्दी असतं. इथूनच सगळी सुरुवात होते. मानवी शरीराच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष केल्याने परिणाम पती पत्नीमध्ये वाढत जाणाऱ्या भांडणांमध्ये दिसायला लागतात आणि याचे परिणाम मग घरभर पसरतात. आणि तो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा वेळ ज्येष्ठ जोडप्यांनाही मिळायलाच हवा. वैवाहिक संबंध ठराविक वयापर्यंतच असावेत असा कोणताही नियम नाही, कारण जितकी जास्त वर्ष लैंगिक जीवन चालू राहील तितके आरोग्यासाठी उत्तम. त्यामुळे जर वय वाढलं की ज्येष्ठ जोडप्यांचं कामजीवन संपलं असं अजिबात होत नाही. तसेच स्वतःचे आरोग्य जपणे हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. व्यायामाचा अभाव, खाण्यावरचा संयम नसणे यामुळे वाढलेले अवास्तव वजन, मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग यांना आमंत्रण देते. या आजारांमुळे व्यक्तीची कामइच्छा खूपच कमी होऊ शकते. तसेच सेक्स करण्याची शरीराची क्षमताही कमी होऊ शकते. बऱ्याच वेळा पुरुषांमध्ये Erectile dysfunction म्हणजे लिंग ताठरतेच्या समस्या निर्माण होतात, पण त्या स्वीकारून त्याबद्दल उपचार घ्यायला पुरुष टाळाटाळ करत असतात. अशा वेळी त्यांच्या पत्नीचा कोंडमारा होत असतो. अशा सगळं डॉक्टरांनी त्या जोडप्यांना समजावून सांगितलं. त्यानंतर डॉक्टरांनी आपल्या वैद्यकीय उपचारातून त्या दोघांनाही योग्य सल्ला दिला, योग्य उपचार केले. त्यानंतर काहीच महिना त्यांनी डॉक्टरांमुळे त्यांचा संसार रुळावर आला म्हणून डॉक्टरांचे आभार सुद्धा मानले. म्हणजेच एका बोलण्यात डॉक्टरांनी किती गोष्टी सांगितल्या बघा. तुम्हाला अशा समस्या असल्या तर आजच डॉक्टरांना भेटा आणि तुमचे वैवाहिक जीवन सुखकर करा. याबाबत आणखी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आम्ही नक्की तुमच्या प्रश्नाची उत्तरं देऊ किंवा तुम्ही थेट क्लिनिक देखील गाठून डॉक्टरांशी भेट घेऊ शकता. धन्यवाद.